औरंगाबादजवळचं एक लहानसं गाव, कडेगाव. नितीन एक साधा, मेहनती तरुण शेतकरी. आई-वडिलांचा लाडका मुलगा. आयुष्यात फार मोठी स्वप्नं नव्हती, पण जगायचं असं वाटायचं इमानदारीनं, शेतात कष्ट करून, आई-वडिलांचा आशीर्वाद घेऊन. पण गेली काही वर्षं पावसाची साथ नव्हती. मातीने दगा दिला होता आणि वाऱ्यांनी आशा उडवून दिली होती. कर्ज वाढत गेलं, शेजाऱ्यांनी पाठ फिरवली आणि एक दिवस नितीन गाभाऱ्यात बसून रडत होता. रडता रडता झोप लागली आणि त्याला एक तेजस्वी स्वप्न पडलं. एका विस्तीर्ण वटवृक्षाखाली एक तपस्वी बसले होते. भगवा झगा, रुद्राक्षाची माळ, डोळ्यात तेज असा की नजर लागली तर अंतरात्मा हलते. शरीरात एक अद्भुत शक्ती आणि चेहऱ्यावर शांत तेज. ते म्हणाले, "मुला, चिंता नको करू. मी तुझ्या मागे उभा आहे. फक्त माझं नाम घे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. संकटं जरी मोठी वाटली तरी ती माझ्यासमोर क्षुल्लक आहेत." त्यांनी हात वर केला आणि नितीनला जाणवलं, त्याच्या हृदयात एक वेगळीच ऊर्जा भरलीय. सकाळी उठल्यावर तो थोडा गोंधळला होता. पण मग आठवलं, त्याचे आजोबा कायम म्हणायचे, अक्कलकोट स्वामीसमर्थ हे श्री दत्तांचे प्रत्यक्ष रूप आहेत. त्यांच्या कृपेने मृताला जीव येतो, अडथळे नाहीसे होतात. त्या दिवसापासून नितीनने दररोज गाभाऱ्यात स्वामींचा फोटो ठेवला. सकाळी 11 वेळा "श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ" असं उच्चारत फुलं वाहायला लागला. पहिल्या आठवड्यातच शेतात एक बाजू खोदताना अचानक पाण्याचा स्रोत लागला, जिथं पूर्वी शेकडो वेळा कुणीही काही पाहिलं नव्हतं. फक्त अर्धं बियाणं टाकूनही उत्पादन दुप्पट झालं. एक दिवस बँकेचा अधिकारी आला आणि म्हणाला, "सर, तुमचं काही कर्ज माफ झालंय. सरकारी योजना लागू झाली." पण गावात कुणालाही अशी योजना मिळाली नव्हती. त्याचा चेहरा आश्चर्याने थक्क झाला. डोळे पाणावले. त्याला समजलं, हे मानवी प्रयत्न नव्हते, हे स्वामींचं अदृश्य कार्य होतं. एका दिवशी गावातून परतताना नितीन उशिरा निघाला. रस्त्यावर दिवा नव्हता आणि दूरपर्यंत कोणी नव्हतं. तेवढ्यात दोन दारुडे त्याच्यावर धावले. एका हातात लोखंडी साखळी होती. तो घाबरून मागे वळणार, इतक्यात समोरच्या झाडामागून एक म्हातारे आजोबा बाहेर आले. जसा स्वप्नात होता, भगवा झगा, काठावर उभा, डोळ्यात शांततेचं आणि सामर्थ्याचं तेज. म्हाताऱ्या बाबांनी एक नजर टाकली आणि ते दोघं क्षणात घाबरून पळून गेले. नितीनने डोळे झाकून वाकून नमस्कार केला. पण डोळे उघडल्यावर कुणीच नव्हतं.
फक्त वाऱ्यात हलणारा भगवा गंध आणि अंतर्मनात गुंजणारा आवाज, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजही नितीन दररोज पहाटे उठतो, गाभाऱ्यात दिवा लावतो, फुलं वाहतो आणि 11 वेळा नमन करतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्याचं आयुष्य बदललंय, पण त्याच्या मनात एक गोष्ट कायम आहे. स्वामी हे माझ्या मागे आहेत, मी एकटा नाही. संकट आली तरी ती थांबवायला माझ्या पाठीशी एक शक्ती उभी आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुमच्यासोबत असा कुठला अनुभव घडला आहे का आणि.